देशाचे लोकप्रिय नेते आणि यशस्वी pantpradhaan आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, maharashtra चे राज्यपाल आदरणीय रमेश बैस साहेब, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्य मंत्रिमंडळातील माझे सर्व सहकारी, तसंच पुण्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, दिलीप वळसे पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय नेतेगण, सन्माननीय लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, Pune metro, P M R D A चे सर्व सन्माननीय पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी बांधव आणि उपस्थित पुणे पिंपरी चिंचवड बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या युवा मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा मी पुणे पिंपरी चिंचवड शहरवासियांच्या वतीनं आणि राज्यातील चौदा कोटी जनतेच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं मी आदरणीय pantpradhaan नरेंद्र मोदी साहेबांचं maharashtra च्या या शैक्षणिक, सांस्कृतिक, औद्योगिक राजधानीत मनापासून स्वागत करतो. पुण्याच्या विकास कार्याला प्रधानमंत्री महोदयांनी आपल्याला नेहमी साथ दिलेली आहे, maharashtra ला साथ दिलेली आहे. सहकार्य, प्रोत्साहन ते नेहमीच देत असतात. देशाच्या विकासाचं नेतृत्व ते ज्यावेळेस करतात, आपल्या सर्वांच्या आनंदात सहभागी होण्यासाठी आदरणीय pantpradhaan नरेंद्र मोदी साहेब आज स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल देखील मी मोदी साहेबांचं मनापासून आभार मानतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. मला आठवतंय पहिल्या टप्प्यामध्ये मोदी साहेबांच्या शुभ हस्ते खरं तर आपल्या मेट्रोचं भूमिपूजन झालं, पहिल्या टप्प्याचं उद्घाटन देखील झालं, आज दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन होत आहे. एकंदरीत पुणेकरांच्या सहनशीलतेला सलाम केला पाहिजे, कारण ही सगळी कामं करत असताना अनेक अडचणी माझ्या पुणेकरांना आणि माझ्या पिंपरी चिंचवडकरांना येत असतात, परंतु ती सहनशीलता तुम्ही सगळ्यांनी दाखवली. कधी करोनाचा काळ होता, कधी आणखीन कुठला काळ होता, परंतु कामामध्ये कुठेही विलंब होता कामा नये अशा प्रकारचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा असतो. आता एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजी, मी आणि आम्ही सगळे सहकारी आपल्या maharashtra मध्ये विकास गतीनं व्हावा. आता हे तीन इंजिनचं सरकार आहे, त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या मोठ्या प्रमाणावर maharashtra च्या विकासाच्या करता ते तर मदत करतच असतात, त्याचा फायदा maharashtra तल्या चौदा कोटी जनतेला व्हावा, माझ्या पुणेकरांना, पिंपरी चिंचवडकरांना व्हावा, तुमचा सर्वांचा प्रवास सुलभ व्हावा, ही त्याच्या पाठीमागची आमची सगळ्यांची भावना आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना अनेक अडचणी आल्या. मला आठवतंय, कामगार मैदानाच्या पाशी तिथं अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण झाले आणि तिथलं स्थलांतर करत असताना जवळपास पाच हजार नागरिकांचं स्थलांतर करत असताना अनेक अडचणी आल्या, परंतु पुणेकरांनी राजकारण न आणता सर्व लोकप्रतिनिधींनी त्याच्यामध्ये साथ दिली, अधिकारी वर्गांनी लक्ष घातलं आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचे जे काही प्रोजेक्ट आहेत ते प्रोजेक्ट त्या ठिकाणी मार्गी लावण्याच्या करता मदत होत असते. पुण्याची भूमी ही छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. कार्यकर्तृत्वानं सुपक झाले सुपीक झालेली भूमी आहे. आजपासून साडेतीनशे वर्षापूर्वी राजमाता जिजाऊ मासाहेबांनी बाल शिवबाच्या हस्ते सोन्याचा नांगर फिरून पुण्याचा पुनर्विकास करण्याचं काम केलं. तेव्हापासून अनेक ज्ञानवंत, अनेक गुणवंत, बुद्धिवंत, प्रज्ञावंतांनी पुण्याच्या विकासामध्ये योगदान दिलं. माझा शेतकरी असेल, माझा कष्टकरी असेल, श्रमजीवी मजुरांनी त्यांच्या घामाची पुण्याच्या वैभवामध्ये भर घातली. कला, क्रीडा आणि साहित्यिकांनी त्याचा गौरव वाढवला. उद्योजकांनी आर्थिक सुबत्ता आणण्याचं काम केलं. आपलं I T क्षेत्र असेल, आपला ऑटो हब असेल, यामध्ये देखील आपल्यामध्ये कसं अधिकचं काम करता येईल याबद्दलचा प्रयत्न हा निश्चितपणे एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि आम्ही सगळेजण करतोय. पुणेकरांची नेहमीच चांगल्या प्रकारची साथ लाग मिळालेली आहे. आज आपण गोरगरिबांना, इकॉनॉमी विकर सेक्शनच्या लोकांना स्वस्तात घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, ते स्वप्न साकार करण्याचं काम देशाच्या पंतप्रधानांच्या देखील हे स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्याचं काम एक प्रत्येकाच्या घरा घर आणि डोक्यावर छप्पर, एक जगण्याचा आधार देण्याचं काम आज आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते तुम्हाला तो आधार देण्याचं काम इथं होतंय. माझी एवढीच विनंती आहे की प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते मिळणारं घर कृपा करून विकण्याचा विचार देखील कदापि मनात आणू नका, असा माझ्या आपल्याला सगळ्यांना प्रेमाचा सल्ला आहे, आग्रहाचा सल्ला आहे. अतिशय उत्तम प्रकारचं सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जीवन तुम्ही जगा, मुलांना चांगले संस्कार करा आणि उद्याचा जबाबदार नागरिक घडवण्याचं काम आज आपण सगळेजण ह्या निमित्ताने करूया. प्रधानमंत्री महोदयांचे विचार ऐकण्यासाठी आपण सगळेजण इच्छुक आहोत, त्यामुळे अधिक बोलणार नाही. आज लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी तसंच लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंची जयंती, या दोन्ही महामानव महामानवांना मी वंदन करतो. आदरणीय pantpradhaan मोदी साहेबांचं आणि आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. प्रधानमंत्री महोदयांना आत्ताच इथं यायच्या आधी लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करून गौरव करण्यात आलेला आहे, त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय maharashtra.